विद्यानिकेतन उच्च माध्यमिक विद्यालय कोळसाचे इयत्ता बारावीचे परीक्षेत घवघवीत यश. विद्याशक्ती शिक्षण प्रसारक मंडळ कोळसा संचलित विद्यानिकेतन उच्च माध्यमिक विद्यालय कोळसा, तालुका सेनगाव, जिल्हा हिंगोली विद्यालयाचे बारावी परीक्षेमध्ये घवघवीत यश. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष श्री भास्करराव बेंगाळ साहेब, प्रमुख पाहुणे पी आय श्री अशोकराव घारगे साहेब, प्राचार्य अभिषेक भैया बेंगाळ, मुख्याध्यापक श्री शिंदे आर बी, मुख्याध्यापक श्री सरकटे सर, पर्यवेक्षक श्री कसाब सर, प्रकाश पाटील वटकळीकर हे उपस्थित होते. यावेळी बारावी विज्ञान शाखा व कला शाखेतील गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार श्री बेंगाळ साहेब यांच्या हस्ते करण्यात आला. विद्यानिकेतन उच्च माध्यमिक विद्यालय कोळसा या विद्यालयाचा एकूण बारावीचा निकाल अठ्ठ्याण्णव पूर्णांक सव्वीस टक्के लागला असून त्यामध्ये बारावी विज्ञान शाखेचा निकाल अठ्ठ्याण्णव पूर्णांक सव्वीस टक्के लागला. यामध्ये दोनशे एकतीस विद्यार्थी परीक्षेला बसले होते, त्यापैकी दोनशे सत्तावीस विद्यार्थी पास झाले. त्यामध्ये प्रथम क्रमांक कुमारी गायत्री प्रवीण लेकुळे एक्क्याऐंशी पूर्णांक सदुसष्ट टक्के, द्वितीय क्रमांक अभिषेक दीपकराव देशमुख एक्क्याऐंशी पूर्णांक तेहतीस टक्के, तृतीय क्रमांक समर्थ गजानन पवार एक्क्याऐंशी पूर्णांक शून्य टक्के, चतुर्थ क्रमांक वैष्णवी अशोक हराळ ऐंशी पूर्णांक त्र्याऐंशी टक्के. तर बारावी विज्ञान शाखेमध्ये विशेष प्रावीण्य एकसष्ट विद्यार्थी प्रथम श्रेणीमध्ये, एकशे साठ विद्यार्थी द्वितीय श्रेणीमध्ये, चौदा विद्यार्थी पास झाले. तसेच इयत्ता बारावी कला शाखेचा एकूण निकाल अठ्ठ्याण्णव पूर्णांक चोवीस टक्के लागला असून यामध्ये एकूण सत्तावन्न विद्यार्थ्यांपैकी छप्पन्न विद्यार्थी उत्तीर्ण झालेत. विशेष प्रावीण्यधारक विद्यार्थी चार, प्रथम श्रेणी त्रेचाळीस, द्वितीय श्रेणीमध्ये नऊ विद्यार्थी पास झालेत. यामध्ये प्रथम क्रमांक काजल माणिक कांबळे पंच्याहत्तर पूर्णांक सदुसष्ट टक्के व आरती गुलाब कांबळे पंच्याहत्तर पूर्णांक सदुसष्ट टक्के, द्वितीय क्रमांक दीपाली भीमराव मोरे पंच्याहत्तर पूर्णांक तेहतीस टक्के, तृतीय क्रमांक शीतल भगवानराव देशमुख चौऱ्याहत्तर पूर्णांक त्र्याऐंशी टक्के, चतुर्थ क्रमांक रोहन नारायण झुंगरे त्र्याहत्तर पूर्णांक तेहतीस टक्के यांनी विद्यालयामध्ये प्रथम, द्वितीय, तृतीय आणि चतुर्थ क्रमांक पटकावला आहे. पाली या विषयामध्ये अकरा विद्यार्थी शंभरपैकी शंभर गुण घेऊन उत्तीर्ण झाले. तसेच यावेळी पालक लेकुळे साहेबांनी आपल्या भाषणामधून शाळेचं आणि संस्थेचं कौतुक केले आणि पालकांना व विद्यार्थ्यांना या शाळेमध्ये प्रवेश घेण्याचं आवाहन केलं. पी आय श्री अशोकराव घारगे साहेबांनी विद्यार्थ्यांना शुभेच्छापर मार्गदर्शन केलं. तसेच विद्यार्थ्यांना मोबाईलपासून दूर राहण्यास सांगितले. तसेच मोबाईलचा वापर शालेय कामकाजासाठीच करावा असंही सांगितलं. तसेच बेंगाळ साहेबांनी आपल्या शुभेच्छापर भाषणात संस्थेने विद्यार्थ्यांसाठी B C A, B design, E D pharmacy, B pharmacy, N M आणि G N M, nursing college, D Ed आणि ऑप्टोमेट्री, डोळा तपासणीचा कोर्स या कोर्सेसची व्यवस्था केली आहे. तरी विद्यार्थ्यांनी वरील कोर्सेसला प्रवेश घ्यावा असं सांगितलं. तसेच सर्व गुणवंत विद्यार्थ्यांचं कौतुक विद्याशक्ती शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष श्री भास्करराव बेंगाळ साहेब, उपाध्यक्ष आनंदीताई बेंगाळ, सचिव श्री अंकुशराव रामराव बेंगाळ, विद्यानिकेतन उच्च माध्यमिक विद्यालयाचे प्राचार्य अभिषेक भैया भास्करराव बेंगाळ, मुख्याध्यापक श्री शिंदे आर बी, मुख्याध्यापक श्री सरकटे सर, पर्यवेक्षक श्री कसाब सर, परीक्षा विभाग प्रमुख श्री चोपडे जी एस आणि संस्थेमधील प्राध्यापक माटे सर, मेश्राम सर, अनिता बेंगाळ, प्राध्यापक तोंडे सर तसेच सर्व शिक्षकांनी गुणवंत विद्यार्थ्यांचं खूप खूप अभिनंदन करून पुढील शिक्षणासाठी शुभेच्छा दिल्या. हिंगोली जिल्हा प्रतिनिधी प्रदीप वाघ, Dhumakul Maharashtra News नेटवर्क.
माझी नात गायत्री प्रवीण लेकुळे ही उच्च माध्यमिक शाळा कोळसा येथे शि शिक्षण घेत होती. ती बारावीमध्ये विज्ञान सायन्सला होती. तिला ब्याऐंशी टक्के मार्क पडले. रेग्युलर ती.
माझं नाव गायत्री प्रवीण लेकोळे. मी आता बारावीमध्ये पास झालेली आहे. मी विद्याशक्ती शिक्षण प्रसारक मंडळ कोळसा या शा या कॉलेजमधून पासआउट झालेले आहे. मला एक्याऐंशी टक्के पॉईंट सिक्स्टी सेवन टक्के आहे आणि इथलं शिक्षणमध्ये खूप चांगलं वाटलं मला. यांच्या माध्यमातूनच मला एवढे टक्के मिळाले. Thank you.
आता तरी चालते ना रोल. इकडे वापरताय.
माझं नाव समर्थ गजानन देशमुख, गाव पानकनेरगाव. मी इतिहास.
एक मिनिट थांब थांब थांब, दोन मिनिट.
आहोत व आज ज्या बारावीच्या रिझल्ट्स लागला, बारावीच्या रिझल्ट्समध्ये अठ्ठ्याण्णव पॉईंट सव्वीस असा बारावी सायन्सचा निकाल व अठ्ठ्याण्णव पॉईंट चोवीस हा कला शाखेचा निकाल. हा निकाल व्यवस्थित लागल्यामुळं या परिसरात तालुक्यात जे विद्यार्थी शिक्षण घेत आहेत आणि शिक्षणापासून जर कोणी बारावीला नापास झालं तर आईवडिलाचं असं वाक्य येतं की मुलगा काही शिकत नाही, आपण आपलं याला शेतीत काढावं किंवा व्यापारात काढावं, असा दृष्टिकोन त्यांच्या मनामध्ये तयार होतो. परंतु विद्यार्थी हे बारावीतून एकदा पास झाला, अकरावीला अनेक प्रकारचे विचार विद्यार्थ्याच्या मनात असतात व एखादा विषय त्याला अवघड जात असत तर तो शाळेपासून दूर राहतो आणि दूर राहिल्यामुळं तो विषय अवघड होऊन बसतो आणि नंतर त्याची जी इच्छा असते पुढं शिकायची ती राहून जाते. परंतु बारावीच्या नंतर बरेच काही मुलामध्ये चेंजेस होतात, त्यांना भविष्य काय करायचं काय नाही लक्षात येतं. बारावीपर्यंत किती जरी समजावून सांगितलं तरी मुलं ऐकत नाही आणि नंतर ती वेळ निघून जाते आणि नंतरच त्यांना आठवतं की आपल्याला जे मार्गदर्शन करत होते आईवडील असतील, शाळेतले शिक्षक असतील, तर आपण त्यावेळेस ऐकलं असतं तर आपलं चांगलं झालं असतं. पण ती वेळ निघून जाते आणि आपण पुढं शिक्ष शिकायसाठी पण असं काही नसतं की आपण कमी मार्क घेतले जास्त घेतले, पण कमी मार्क घेतलेला विद्यार्थी पुढं मोठा होऊ शकतो आणि जास्त मार्क घेतलेला विद्यार्थी पुढं जाऊ शकतो असं काही नाही. फक्त आपले जे परिश्रम आहेत, आपलं जे शिकण्याची जी इच्छा आहे, आपल्या जे आपले जे उद्देश आहेत ते मनापासून केले पाहिजे. संस्था तर मनापासून, प्राध्यापक लोकांनी मनापासून काम करतात, एक्स्ट्रा पिरियड घेऊन, त्यानंतर स वेगवेगळ्या दिवशी वेगवेगळं मार्गदर्शन करू संस्था तुम्हाला सुविधा पुरवण्याच्या, सर्व सुविधा देण्याच्या संस्था प्रयत्न करते. आणि याची सांगड समजा विद्यार्थी, संस्था, प्राध्यापक व पालक हे सर्व एकत्र आले आणि सर्वांनी मिळून आपापलं कर्तव्य पार पाडलं तर निश्चित या तालुक्याचं, जिल्ह्याचं नाव हे विद्यार्थी मोठं करतील. आणि शिक्षण क्षेत्रात काम करत असताना अनेक अडचणीला सामोरं जावं लागतं. शिक्षण हे दीर्घ मुदतीचं काम आहे, त्यामुळं आपल्याला सतत प्रयत्न करत करत राहावं लागतं. आज या परिसरासाठी या संस्थेनं चालू वर्षी ज्यांचं बारावी सायन्स आहे अशांना डी फार्मसी कॉलेजची मान्यता आणलेली आहे. त्यानंतर बी फार्मसीची पण मान्यता, पदवीधर ज्याला म्हणतात, डी फार्मसीनंतर बी फार्मसी चार वर्षाचा डिप्लोमा, डी बी फार्मसी डी फार्मसी दोन वर्षाचा डिप्लोमा आणि मुलीसाठी विशेष बी डिझाईनचा एक डिप्लोमा आणलेला आहे. जे बारावीनंतर मुलींना बी डिझाईन जर केलं तर त्यांना जे एम्ब्रॉयडरी आहे कपड्याची, मोठमोठाल्या पुणे, मुंबई, अमरावती, नागपूर यासारख्या शहरामध्ये मोठमोठाल्या कपड्याचे मिल आहेत, अशा ठिकाणी जॉब मिळण्याचे जास्त ते फायदे त्या मुलींना होऊ शकतात. मग मुलीसाठी, कारण आजकाल या परिसरामध्ये मुलीचं दहावी बारावी झाली की लग्न करून देणे हा उद्देश आईवडिलाचा असतो, परंतु लग्नाच्या नंतर मग शिक्षण काही परिपूर्ण होत नाही, मुलगी काही पायावर उभी राहत नाही आणि तिचा लेकराबाळाला त्या घराला जास्त फायदा होत नाही. परंतु परी शिक्षण जर पूर्ण केलं तर मुलींना तर फायदा होतो, त्या ज्या ठिकाणी दिलं त्या ठिकाणी फायदा होतो, आपल्या आईवडिलांना पण फायदा होतो आणि होणाऱ्या लेकरांना पण त्या मुलीचा फायदा होतो. म्हणजे दोन्ही घराला मुलगी सवारते. त्याप्रमाणे मुलीसाठी या भागात मी या दहावीस वर्षापासून काम करत आहे. पण या परिसरातले असे काही गावं आहेत की कोणी नोकरीला नव्हतं आणि नोकरीला नसल्यामुळं शिक्षणच नव्हतं तर नोकरी लागण्याचा विषय येत नव्हता. म्हणून शिक्षणाच्यासाठी अहोरात्र या दहा वीस वर्षात आपण कष्ट केले आणि कष्ट करून या संस्थेची स्थापना केली आणि नुसती स्थापना करून नुसतं कॉलेज, माध्यमिक शाळा, प्रायमरी शाळा एवढंच मर्यादित न ठेवता या तालुक्यात, या जिल्ह्यात दुसरे, जसं प्रकाश पाटलांनी त्यांच्या भाषणातून सांगितलं की या महाराष्ट्रामध्ये तीन कॉलेज आहेत बी डिझाईनची. ते पहिलं कॉलेज आहे मुंबई, दुसरं कॉलेज आहे पुणे, तिसरं कॉलेज आहे औरंगाबाद आणि त्याच्यानंतर चौथं कॉलेज आपल्या महाराष्ट्रामध्ये या संस्थेनं मिळवलेलं आहे. तर मला एवढंच सांगायचं आहे. आणि डिफॉर्मसीचा जो डिप्लोमा आहे, ज्याची बारावी सायन्स झालं त्याने दोन वर्षाचा जर डिप्लोमा केला तर ते ती मुलगी असो मुलगा असो ते उपाशी राहत नाही. कारण एक तर मेडिकल स्वतःचं टाकता येतं आहे किंवा मेडिकल जरी नाही टाकता आलं तर तिच्या सर्टिफिकेटवर दुसऱ्या मेडिकलला त्या तिचा त्या सर्टिफिकेटचा फायदा होतो आणि त्या सर्टिफिकेटच्या माध्यमातून दहा पंधरा हजार रुपये महिने महिना कोणीही देऊ शकतं. हे डिफॉर्मसीचा फायदा. नंतर डिफॉर्मसी झाल्यानंतर सेकंड इयरला बी फार्मसीला ॲडमिशन्स मिळतं आणि सेकंड इयरला ॲडमिशन मिळाल्यानंतर चार वर्षाचा पदवीधर कोर्स केल्यानंतर त्यांना पण मेडिकल लाईनला वेगवेगळ्या ह्याच्यात जॉब मिळू, गव्हर्नमेंटमध्ये जॉब मिळू शकतात. त्यानंतर बी सी ए आहे, बी सी एचं कंपन्यामध्ये जॉब आहे. पण आज तुम्हाला तालुक्यात ह्या गोष्टी मी उपलब्ध करून दिल्या आहेत, याच्यासाठी दिल्या आहेत की तुम्ही घरी न राहता शाळेत शिकलं पाहिजे आणि ते तुमच्यासाठी विशेष गाड्याच्या सुविधा केलेल्या आहेत संस्थेनं, किंवा प्रवासाच्या दरम्यान दरम्यान काही मुलींना काही त्रास होऊ नये किंवा त्यासाठी प्रवासाच्या सुविधा संस्थेनं दिल्या आहेत. आता इतर जे डिप्लोमे आहेत, ज्या मुली ते शिक्षण घेतील यापुढे त्यांना पण त्या
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.